नमस्कार, माझं नाव सचिन हिरामन शिंदे. यावर्षी तुम्हाला नवीन दोन हजार चोवीस साठी तुम्हाला नवीन नवीन वस्तू बैलपोळ्याचं सजावटचं मी दाखवतो. यावर्षी आता कमरे आणले आपण गडगोंड्यामध्ये. हे बा, याच्यात पायातलं पण आहे, हे ट्रेसलेबल आहे, जसं बैल असं तसं ताणतं. त्याच्यात अजून एक ही कमरी कलर कलर मध्ये, त्याच्यामध्ये पण हे पायातलं पण आहे, हे पण ट्रेसलेबल आहे.
काय काय किमती त्याच्या
याची किंमत आहे ना ही साडे अठ्ठावीसशे रुपयाला सेट येतो.
सेटमध्ये? काय काय?
हे पहा, दोन कमरी चार पायातले. आणि ही पण घेशाल ही पंचवीसशे रुपयाला आहे फायनल. हिच्यात पण सेट येतो. हा एका बैला झाला, हे पण ताणणारी. आणि त्याच्यात अजून ही एक कमरी, ही फुल चालते कलर कलर बाज कमरी. हिच्यात पण पायातलं येतात, पायातलं ही पण अठ्ठावीसशे पन्नास रुपये मध्ये. अजून हे छांब्या, हे पितळाचे छांबे. हा बा, हा बॉक्स येतो साडे सोळाशे रुपयाला.
सोळा सोळाशे रुपयाला, साडे सोळाशेला चार का?
हा चार बॉक्स पितळी छेंबी. त्याच्यात अजून सेम अशीच क्वालिटी प्लास्टिक मध्ये. हे बा, ही प्लास्टिक, हे प्लास्टिक मध्ये ही साडे नऊशे रुपयाला बॉक्स चार. हिला तुरे चार असतात, हिला तुरे पाच आहे. ही ब्रास आणि प्लास्टिक मध्ये. तिच्यात अजून ही नवीन गुलाबी, ही बा, तिच्यात गुलाबी मध्ये ही प्लास्टिक साडेसहाशे रुपयाला चार. तिच्यात अजून स्टील मध्ये ही मोठी साईज, हिचे गोंडे मोठे आणि मोठी साईज. तिच्यात अजून एक छोटी साईज येते एक, तिच्यामध्ये पण अजून कट साईज मध्ये पण आहे. शेंबी अशी एवढीच असते, ही हिच्यात मोठी साईज. हे बघ, छोटी साईज मोठी साईज. ही साडे नऊशे रुपये चार, साडे बाराशे रुपयाला मोठी साईज चार. तसंच आता तुम्हाला नवीन दाखवतो ही एक छेंबी, साडे बाराशे रुपये मध्ये चार. हे पुरं विणकाम करेल. हे झुलाचं सेट मध्ये येतो, हे अलग घ्यायला लागतं. त्याच्यात अजून आता तुम्हाला एक पायल दाखवतो. हे दोन हारी, हे तीन हारी, ही चार हारी, दोन हारी, तीन हारी आणि चार हारी.
कशी किमती यांच्या?
ही साडे नऊशे रुपयाला चार, ही चौदाशे रुपयाला चार, ही सोळाशे रुपयामध्ये चार. अजून ही एक पायल आहे कडीमध्ये, डायलॉग पट्टा आहे हा, आणि कडीमध्ये हिला घुंगरं पण मोठे आहे हिचे. ही साडे सोळाशे रुपयामध्ये चार. हिचे घुंगरं मोठे, ही लहान साईज आहे. ही साडे बाराशे रुपयामध्ये चार. हा पट्टा पण बैलाला पाठीमागून काहीच त्रास नाही, त्यासाठी नरम पण आहे हा पण. इकडे बघा अजून ह्याच्यात आपली ही घुंगराची मुरकी पूर्वीन काम करेल. याचा सेट येतो छत्तीसशे रुपये मध्ये. हे पाहिजे दोन, हे असे चार पैंजण आणि हा छत्तीसशे रुपये मध्ये सेट आहे. अशी मुरकी घेशाल साडे अठ्ठावीसशे ला पडते दोन.
दोन.
ही कासा पितळाचा पितळी गेजमाळ आहे. ही पंचवीसशे रुपयाला जोडी आहे. ही दोन पंचवीसशे रुपयाला जोडी आहे. वतीव जोड आहे पंचवीसशे रुपयाला. त्याच्यामध्ये अजून ही एक आहे, तिचे घुंगरं मोठे आणि खाली छोटासा छोटासा घोगर आहे. ही छत्तीसशे रुपयाला जोडी आहे. प्युअर तांबडे पट्या. त्याच्यामध्ये नंतर अजून ही डबलची आहे, ही डबलची आहे. हिला ऐंशी घुंगराची जोडी म्हणजे ऐंशी ऐंशी घुंगर ही जोडी.
एका एका याच्यात ऐंशी घुंगरू असं.
हा
एका एका याच्यात ऐंशी घुंगरू.
एका याच्यात चाळीस घुंगर आहे. ही साडेसात हजार रुपये जोडी. आणि ही शंभर घुंगराची ही साडेआठ हजार रुपये जोडी. जशी घे तशी याच्यात साडेसात हजार रुपयेवाली, साडे अकरा हजार रुपयेवाली, साईज नुसार साडेसहा हजार रुपयेवाली, जशी साईज तसे पैसे. मिडियम आणि त्याच्यापेक्षा अजून मध्यम साईज आहे, ही थोडीशी मिडियम साईज आहे. तसं घुंगरं वाढले का पैसा वाढतो. आता तिच्यात शंभर घुंगरावाली, ऐंशी घुंगरावाली आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहे. आता तुम्हाला यावर्षी युनिक आयटम दाखवतो नवीन हाय क्लास.
ही कमरी हाय क्लासची कमरी आहे, पुरा गोंडा शिवून बनवले. आणि सर कसं आहे, वॉशलेबल आहे, खराब झालं तर आपल्याला धुता येतं हिला. ही कमरी आहे, ही साडेचार हजार रुपये बॉक्स आहे, बॉक्सच येतो डायरेक्ट तिच्यात.
याची काय किंमत आहे? कपिला प्रॉडक्टची
हम्म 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 ही हाय क्लास घुंगराची मुरकी आहे,
ही कितीला आहे जोडी?
ही बेचाळीसशे रुपये. हे आयटम सर कसं असतं, कॉस्टली असतं, याला ऑर्डर यायला लागतात. जे कस्टमर याची कोणची वस्तू असते ना, हाय क्लासची म्हणा हे म्हणा, याला कमी कमी एक महिन्यापूर्वीच ऑर्डर यायला लागतं, तर तो आयटम आपल्याला उपलब्ध होतो, नाही तर नाही होत. ही माठोटी वॉशलेबल माठोटी हाय क्लासची पुरी, कसा बैल असो कमी जास्त करा जागा याला. छत्तीसशे रुपयाला हा बॉक्स आहे. ही हाय क्लासचा कासरा आहे, वॉशेबल कासरा सर. परत तुम्ही आपण याला धुवू पण शकतो ते. हिच्यात पैंजणवाली पण आहे, बिना पैंजणवाली पण आहे, पुरा विणकाम करेल.
आणि जर का पूर्ण हा पूर्ण सेटच आहे, पूर्ण बॉक्स करता एक दोन तीन चार पाच एक बाजूला पाच बॉक्सच हां
हा याचा बॉक्स येतो, पाच बॉक्स येतो सर.
पूर्ण सेटच घ्यायचा तर त्याची काय किंमत आहे?
काय तेवीस हजारच्या आसपास पडतो. ही पाहिजे पुरा हाय क्लासचा आहे. आणि ही वस्तू मला एकच विचार कस्टमर तुम्हाला की जे तुम्हाला मी आज थोडे भारीवाले वस्तू दाखवले ना, याला ना कमीत कमी एक महिन्यापूर्वीच फोन करायचा, तर पैसे फोन पे मारायचे तरच या वस्तू उपलब्ध होतात, नाही तर होत नाही सरासरी.
आणि ते घरपोच सेवा उपलब्ध आहे
ऑनलाईन पण आहे आपल्यापाशी. ऑनलाईन आपण ज्यांनी ऑनलाईन केलं, आता तुमच्या युट्यूब चॅनल मार्फत आम्ही कमी कमी दोन चार जणांना मी हे वस्तू उपलब्ध करून दिले.
हाय क्लासच्या?
हा, बाकीचा माल पण भरपूर उपलब्ध केलं.
आणि बाकीचा माल मग
तसंच तुमच्या युट्यूब चॅनल मार्फत आपल्या झुलाला पण भरपूर मागणी आली. यावर्षी झुलाचा कमी कमी साठ पासष्ट जोड बनवले. मागच्या वर्षी कमी झुल होते, यावर्षी भरपूर स्टॉक केला आपण. तुम्हाला मी त्याच्यामध्ये आता झुलामध्ये पण आम्ही तीन प्रकार केले, यावर्षी तुम्हाला ते पण दाखवतो मी.
मग ते पोस्टाने कसं घरपोच घरपोच माल कसा पोचणार एक म्हणजे कसं काय प्रक्रिया आहे त्याची, कसं प्रोसेस कसं?
पोस्ट सर कसं असतं, पोस्ट ना कसं आम्ही गिऱ्हाईकासाठी करतो कसं पा की ज्यांनी पहिले बुकिंग करेल, समजा ज्यांनी बुकिंग केली त्यांचा आम्ही माल रवाना करून देतो. तर त्यांचा ॲड्रेस मेन पिनकोड नंबर, त्यांचा राहणार गाव आणि सगळा पत्ता आम्हाला व्हॉट्सअप केला तरी चालतो.
व्हॉट्सअप नंबर सांगा तुमचा.
माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याण्णव बावीस तेवीस सत्याऐंशी एक्क्याऐंशी.
ही पुरी हाय क्लासची चिंबी. हे जे हाय क्लासची वस्तू दिले ना, हे हाय क्लासचं सेट आहे. याच्यात हाय क्लास मध्ये पितळी पण छेंबी आहे आपल्यापाशी. ते बॉक्स तिकडे आहे. हाय क्लास मध्ये पितळी पण छेंबी आहे आणि हाय क्लास मध्ये हे मोरपंखी मध्ये पण छेंबी आहे.
याची कशी किंमत आहे?
हे साडेपाच हजार रुपये बॉक्स आहे.
चार.
चार. सर, या वर्षी आपण नवीन लॉन्च करेल. हे गिऱ्हाईकाचे पाच जोड आपल्या पाशी ऑन बुकिंग करेल. हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एक जोड ठेवला मी की पुरी घुंगराची झुले पुरी ही फक्त कुठेच मिळत नाही, हे फक्त आपल्या इकडं बनले जाते.
स्वतः काम केलं तुम्ही?
हो, स्वतः येऊन काम करतो. तुमच्या युट्यूब चॅनल मार्फत आपल्या झुलेला भरपूर मागणी आली, अं, झुलेला भरपूर मागणी आली. यावर्षी आपण अं, घुंगरावाली झूल बनवली.
काय किंमत आहे
ही साडे अकरा हजार रुपयाला जोड.
जोडी?
हा, याच्यामध्ये दुसरी एक आहे अशीच आहे, हिला दाट घुंगर आहे, तिला कमी घुंगर आहे, ती साडेसात हजार रुपयाला आहे. आणि बिना घुंगरावाली घेशाल साडेसहा हजार रुपयाला, प्लॅस्टिकवाली मनीवाली घेशाल साडेपाच हजार रुपयाला. तिच्यात तीन चार प्रकार आहे. ही जी मनी ना, पुरी डायमंड मनी, चमकदार मनी, याचा कलर जात नाही काय नाही. हिला पुरं घुंगर आहे. ही झूल असू की मोरपंखी असू, कमी कमी एक महिना पूर्वी ऑर्डर द्यायला लागते. तर ज्यांनी फोन पेला पैसे मारले त्यांची वस्तूच आम्ही हे असं पॅकिंग करून पाठवून देतो. हे जळगावचं पार्सल आहे, हे जामनेरचं आहे, हे बीडचं आहे. ज्यांचं ज्यांचं पार्सल आहे आम्ही पॅकिंग करून आम्ही पोस्टामार्फत रवाना करून देतो. फक्त एवढंच आहे, ग्राहकांनी पण थोडासा विश्वास ठेवा की काही युट्यूब चॅनल म्हणजे त्यांनी बघितलं ते म्हणतात सर काही फ्रॉड आहे काय, तर मला फ्रॉड करायचं असेल मी एवढी वस्तू दाखवण्याची काही हेच नाही ना सर, काहीच गरज नाही. की जे आत्ताच जेवढे आपले शेतकरी मित्र आहे त्यांना हे वस्तू झुला म्हणा की असे फॅन्सी आयटम म्हणा, हे सरासर काही मिळत नाही. म्हणजे विदर्भ साईडकडं आपल्या जे खा कोकणी भाग आहे, खानदेश भाग आहे, या भागात मिळत नाही. सहसा करून जे आहे ना तुम्ही संधी करून घ्या. आणि या आयटम ही एक झुले असतं, ही सिंगल लाईन घुंगराची आहे, डायमंड मनीची आहे. हिला मनी पण पुरे कलर कलर मध्ये मनी आहे, खांदा पण गोल आहे आपला, इकडे बघून घ्या. ही एक जोडी साडेसात हजार रुपयाला जोडी. याची आपण जी बनवणी क्वालिटी आणि यावर्षी सगळं नवीन केलं. दोरी पण आपण पुरी विणकाम करेल दोरी टाकले. मागच्या ती साडेपाच हजार रुपये येते, नाही तर सुताची दोरी येते. यामध्ये सगळं चेंज करेल आपण. तुमच्या युट्यूब चॅनल मात्र यावर्षी आम्ही अं, कमी कमी झुलाच्या मागच्या वर्षी भरपूर झुलाची मागणी आली, यावर्षी आम्ही कमी भरपूर स्टॉक केला की कमी कमी जे आपल्या गिरायकांना मिळायला पाहिजे की साठ पासष्ट जोड आम्ही बनवले ह्या झुला. हे मावटुटी सर, पुरा विणकाम करेल गोंडा, पुरा विणकाम करेल गोंडा आहे. तुम्ही कसा दाबू शकता त्याला. साडे नऊशे रुपयाला जोडी आहे, म्हणजे हाय क्लास टाईपच आहे, तिची डमी आहे. आता तुम्हाला ही कापडी झूल दाखवायची राहिली.
शिवाजी महाराज झुले, कापडी झूल, ही साडेपाच हजार रुपयाला जोडी आहे. विठ्ठल रखमाईची जोड झुले आहे, ही पण साडेपाच हजार रुपये जोडी आहे. पुरे हाय क्लास झुले, पुरे वर्क करेल झुले, विठ्ठल रखमाईचे झुले. हे बघ,
याची काय किंमत आहे?
ही साडेआठ हजार रुपये जोडी आहे. पुरं वर्क करेल झुले. त्याचा कपडा पण कॉटनचा आहे एकदम, आणि फुल मोठी साईज आहे, फुल साईज, कसा बैल असू द्या. ज्या मास आसपास म्हणा खा खानदेश बांधवशे, ज्या कळवण, देवळा, सटाणा, ताराबाद, तुम्ही लवकर येई लागा आणि लवकर लवकर झुला, कापडी झूल, मोरपंखी सगळा सा सामान उपलब्ध असे. तुम्ही लवकर लवकर आले तर तुम्हाला हे मिळेल, नाही तर तसं ऑनलाईन पण आपल्याकडं पण आहे. ऑनलाईनला तुमचा आधार कार्डाचा फोटो पण सेंड करा, तुमचा पत्ता, आणि आम्ही तुमच्या पत्त्यामार्फत आम्ही वस्तू पाठवून देतो. आणि माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव बावीस तेवीस सत्याऐंशी एक्क्याऐंशी, याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. सर मला ही वस्तू पाहिजे, तुम्हाला मी उपलब्ध करून देईल. आणि कमी कमी गिऱ्हाईकांनी एवढंच करा की थोडंसं विश्वास ठेवा. काही सर म्हणतात फ्रॉड करतात का काय, फ्रॉड करायचं असं तर ही वस्तू दाखवायची काही गरजच नसते मला. तर तुम्ही लवकर लवकर संधी करा, या वस्तू मिळेल. त्यांचं पण बरोबर आहे की युट्यूब चॅनल मार्फत असे काही गोष्टी थोडं फ्रॉड चालू आहे, त्यांचं पण बरोबर आहे. काही शेतकऱ्यांचं ते म्हणतात तुम्ही फ्रॉड करतात काय, नाही फ्रॉड वगैरे करायचं असलं तुम्ही एवढी वस्तू दाखवू शकत नाही तुम्हाला. तुम्ही लवकर लवकर जे वस्तू दाखवल्यात लवकर लवकर बुक करा.